राज्याच्या विधानसभेमध्ये मी काम करतो आहे. विधानसभेमध्ये काम करत असताना तालुक्याच्या प्रश्नावर अनेक वेळा मी माझी मतं मांडली. ती प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न मी सातत्याने केलेला आहे. यावेळेला आमच्या संसदीय कार्यमंडळानं या सगळ्यांची दखल घेऊन मला उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार या देशाच्या सर्वोच्च नेत्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देण्याचं ठरवलं. माझ्या जीवनातला हा अत्यंत अत्युच्च अशा प्रकारचा प्रसंग राहील. मी माझ्या तालुक्यातल्या जनतेचे जे प्रश्न आहे ते हिरिरीने मांडले आणि त्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटतं आहे. शेवटी प्रश्न मांडत असताना त्याच्यामध्ये जर कुठला स्वार्थ नसेल आणि निस्वार्थपणानं तुम्ही प्रश्न मांडत असाल तर आपोआप तुमचा अंतरात्मासुद्धा त्याला साथ देत असतो. माझ्या वाणीमधनं जे शब्द निघाले ते सगळे शब्द हे जनतेच्या हिताचे होते आणि म्हणूनच माझी ही सगळी वक्तव्य, माझी भाषणं ही प्रभावी ठरली. राज्यातल्या जनतेनं त्या प्रश्नाच्या संदर्भात माझी जी मांडण्याची पद्धत होती त्याला उचलून धरलं, मोठ्या प्रमाणात माझ्या भाषणाला लाईक केलं. या सगळ्याची दखल घेऊन मला हा पुरस्कार प्राप्त झाला. मी राज्य शासनाचे, संसदीय कार्यमंडळाचे आणि राष्ट्रपतींचे मनापासून आभार मानतो की मला आज त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळणार आहे. माझ्या दृष्टीनं ही गौरवास्पद बाब आहे. निश्चितपणानं माझ्या तालुक्याला भूषण वाटेल अशाच प्रकारचं काम आजपर्यंत केलं आहे. उद्याही मी ते करेन असं आश्वासन या निमित्तानं देतो. धन्यवाद.